नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. 3 वेळेला आमदार होतो, 1 वेळेला मंत्री होतो. 3 आमदारकीच्या निवडणुका मी हरलो. परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत मी सर्वदूर बहुतेक गावांमधील कानोसा घेतला आणि म्हणून काल एक शर्यत लावली मी, पैशासाठी नाही, माझ्या अनुभवासाठी की माझा अनुभव बरा आहे, खरोखर आहे का चुकीचा आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार प्रतापराव जाधव हे पडतात असं माझं पक्कं मत आहे आणि म्हणून मी शर्यत लावली की प्रतापराव जाधव निवडून आले तर माझे 3,15,000 समोरच्याला देणार मी, आणि प्रतापराव जाधव जर पडले तर त्यांनी मला 9,45,000 रुपये द्यावे. आज मी मुंबईत आहे. काही लोकांशी चर्चा करताना लोक म्हणत होते, का तुमच्याकडची निवडणूक कशी झाली, प्रतापराव तर पडतात. त्यातमध्ये एक जण होता, तो म्हणे प्रतापराव कसेच पडत नाही. म्हटलं तुझी माझी शर्यत. तर मुंबईत माझी त्यांच्याशी शर्यत लागली, म्हणून मी जनतेला ही माहिती देतो. पाहू आता कोणाचा अंदाज चुकतो, कोणाचा बरोबर आहे. नमस्कार.